अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो. भक्तांनो, तुम्ही आज हा मंत्र ऐकल्यानंतर तुमची मनोकामना नक्कीच 101% पूर्ण होईल. जर तुम्ही बरेच दिवस झाले आहेत खूप प्रयत्न करत आहात तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी, तर आज तो दिवस आला आहे. स्वामी माऊलींचा हा मंत्र तुम्ही 108 वेळा श्रवण करा. तुमची ती इच्छा नक्कीच स्वामी माऊली पूर्ण करतील. एवढा चमत्कारी मंत्र आहे आपल्या स्वामींचा. आज जो भक्त स्वामी माऊलींचा हा मंत्र श्रवण करेल त्याच्यावर स्वामी माऊली कृपा करणार आहेत. म्हणून भक्तांनो, तुम्ही आज कंटाळा न करता, आळस न करता स्वामी माऊलींचा हा मंत्र पूर्ण विश्वासाने व श्रद्धेने 108 वेळा श्रवण करा आणि स्वामी माऊलींना प्रार्थना करा. स्वामी माऊली नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. आज जो भक्त स्वामी माऊलींचा हा मंत्र खूप श्रद्धेने विश्वासाने श्रवण करेल त्याच्या स्वप्नात येऊन स्वामी माऊली साक्षात त्याला दर्शन देतील. विश्वास असेल तर नक्की एक वेळा प्रयत्न करून पहा. इतर लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या स्वामी माऊलींवर विश्वास ठेवा. आपली दुःखे इतर लोकांना सांगण्यापेक्षा, आपल्या समस्या इतर लोकांसमोर मांडण्यापेक्षा आपल्या स्वामी माऊलीजवळ नक्कीच मांडा. स्वामी माऊली तुमच्या त्या समस्या नक्कीच सोडवतील. स्वामी माऊली म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याची प्रचिती तुम्हाला हा मंत्र 108 वेळा श्रवण केल्यावर नक्कीच येईल. चिंता करत रडत बसणे सोडा आणि तुम्ही स्वामी माऊलींना प्रार्थना करत हा मंत्र 108 वेळा श्रवण करा. स्वामी माऊलीच आपले सर्वस्व आहेत असे ज्या भक्ताला वाटते त्या भक्ताच्या सर्व समस्या स्वामी माऊली क्षणात नष्ट करतात. ज्या भक्तांचा स्वामींवर विश्वास आहे तेच भक्त आज हा मंत्र 108 वेळा श्रवण करतील. कारण करता करविता तूच स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची, असे ज्या भक्तांना वाटते ते भक्त आपली सर्व दुःखे व सर्व चिंता स्वामींना वाहून त्यांचे नामस्मरण करत हा मंत्र श्रवण करतील. त्यांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील, माझा विश्वास आहे. तुमच्या आर्थिक समस्या, मानसिक त्रास, शारीरिक अशा अनेक अडचणी प्रत्येकाच्या जीवनात असतात, परंतु त्यावर मार्ग म्हणजेच आपल्या स्वामींचा मंत्र. जो स्वामींचा हा मंत्र पूर्ण 108 वेळा श्रवण करेल त्याच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या स्वामी माऊली नक्कीच दूर करतील. विश्वास असेल तर नक्कीच एक वेळा हा स्वामी मंत्र 108 वेळा ऐकून बघा आणि स्वामींच्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर comment मध्ये shree Swami Samarth असे टाईप करा आणि असेच शक्तिशाली मंत्र रोज श्रवण करण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंत्राला सुरुवात करूया.
ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ shree Swami समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ श्री स्वामी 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 समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ shree Swami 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 समर्थाय धनभाग्योदय लाभो।
नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ shree Swami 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 समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ shree Swami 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 समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ shree Swami Samarthaय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ॐ।